विजय वडेट्टीवार लक्ष्मण हाके यांच्या भेटीला. हाकेंच्या भेटीसाठी 2 मंत्र्यांचं शिष्टमंडळ येणार, मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं आश्वासन. महायुतीत राष्ट्रवादीच्या सहभागाचा वाद वाढला, रामदास कदम आणि मिटकरींमध्ये शब्दबाण. पराभवानंतर विखेंची मतदान यंत्र पडताळणीची मागणी. अहो विखे, पराभव मान्य करा, लंकेंचा सुजय विखेंना खोचक टोला. तलवार हिमतीच्या वार्ता करणारे उद्धव घाबरट, निलेश राणे यांचा टोला. राऊत आणि निष्ठेचा संबंध नाही, संजय शिरसाट यांची टीका. राऊत मोदींबद्दल बोलून चुकले, राऊत गांजा घेऊन बोलतात, भाजपाने राऊत आणि उद्धव यांना सुनावलं. उद्धवना हिरव्या मतांचं कौतुक, भगव्याची अलर्जी, राज ठाकरेंवर उद्धव बोलले, मनसेनं उद्धव ठाकरेंना सुनावलं.